सकारात्मक घटनांच्या वाचनामुळे वाचकांवर पर्यायाने समाजावर चांगला परिणाम होतो. त्यामुळे पत्रकारांनी सकारात्मक पत्रकारितेला प्राधान्य देण्याची गरज आहे, असे प्रतिपादन भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माधव भंडारी यांनी केले. पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला शुक्रवारी श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे कस्तुरबा नगर येथे मठात पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर श्री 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 बसवारूढ महास्वामी मठाचे संस्थापक श्रोब्र श्री ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती श्रोब श्री शिवपुत्र महास्वामीजी, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, डॉक्टर वैशंपायन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता राजशेखर जेऊरकर, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, व्यंकटेश पटवारी, ज्येष्ठ पत्रकार प्रशांत माने, ज्येष्ठ पत्रकार विजय देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष मनीष केत, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी कृष्णात पाटील, डॉक्टर अनिल सर्जे, ॲडव्होकेट होसमनी उपस्थित होते. यावेळी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तसेच सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी सलग 11 वेळा निवड झाल्याबद्दल विक्रम खेलबुडे यांचा, तर सीबीआयचे विशेष सरकारी वकीलपदी निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. भांडारी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना समाजात बहुसंख्येने असलेले सज्जन निष्क्रिय राहिल्यामुळे अत्यंत कमी संख्येने असलेल्या दुर्जनांचे बळावते. त्यामुळे पत्रकारांनी समाजातील सज्जन शक्तीला बळ देऊन सकारात्मक बाबी अधिक ठळकपणे समाजासमोर आणाव्यात. पत्रकारितेच्या मूळ तत्वांशी असलेली बांधिलकी न सोडता बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा पुढे नेण्याबाबत चिंतन करावे, असेही भांडारी यांनी सांगितले. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत म्हणाले, पत्रकारितेतून सत्य परिस्थिती समोर आली नाही तर सामाजिक समतोल बिघडू शकतो. त्यामुळे पत्रकारांनी निरपेक्ष आणि निर्भीड पत्रकारिता करावी, असेही ॲडव्होकेट राजपूत यांनी सांगितले. डॉक्टर अनिल सर्जे यांनी प्रास्ताविक केले. राजेंद्र बलसुरे यांनी परिचय करून दिला. ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी यांनी सूत्रसंचालन केले, तर सिद्धार्थ सर्जे यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी राजू हौशेट्टी, शरणमठ ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक श्रीनिवास पुरुड आदी उपस्थित होते.
झाले तर क्षमा असावी. मी पुण्यात एक कार्यक्रमात गेलो होतो, फडणवीस साहेब होते तिथं, सगळे संपादक होते मोठमोठे. त्यांनी म्हटलं एक असं जसं आपण भंडारी साहेबांना बोललो तसं बेळगावमध्ये त्यांना बोलवले होते म्हणे. त्यांच्याच अध्यक्षतेखाली सर्व कार्यक्रम होता. दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये त्यांनी जे काही विषय सांगितलेत ते सगळं होतं, पण फक्त त्यांचं नाव नव्हतं.
कोणी सांगितले असं? त्याने अजून एक विषय म्हटले, सरकारमध्ये जे गटबाजी आहेत ते कमी, त्याच्यापेक्षा जास्त गटबाजी आपल्या पत्रकार लोकांमध्ये आहे असं म्हणत.
जिल्हा सरकारी वकील आहे, त्यामुळे कायदेशीर दोन गोष्टी बोलल्या पाहिजेत म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. सर्व पत्रकारांनी पत्रकारिता करताना कायद्याचा अभ्यास केला पाहिजे. जसं आपण म्हणतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ ही पत्रकारिता आहे. पत्रकारांनी पत्रकारिता ही निर्भीड व निरपेक्षपणे केली पाहिजे. निरपेक्ष शब्दावर मला जरा जास्त जोर राहील. जरी मगाशी या ठिकाणी सांगितलं की पत्रकारांना धन मिळालं पाहिजे, त्याला मी जोडून असं सांगेन की सरकारच्या वतीनं पत्रकारांना मानधन मिळालं पाहिजे. आदरणीय माधवजी भंडारींना माझी अशी विनंती राहील की त्यांना शासनाकडून योग्य ते मानधनाची शिफारस आपण शासनाला करावी. कारण खायला अन्न मिळालं तर तो मनुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतो. कित्येक एक ठराविक जर पेपर सोडले किंवा चॅनल सोडले तर कित्येक पत्रकारांना मानधन मिळत नाही आणि मानधन व्यवस्थित नसल्यामुळं पत्रकारांच्या पत्रकार
बाळशास्त्रींचं पत्रकारितेमधलं योगदान आणि त्यांचं कर्तृत्व हे विलक्षण होतं. अत्यंत कमी आयुष्य लाभलेलं असून सुद्धा त्यांनी जे कर्तबगारी दाखवली ती आज जवळजवळ 175 वर्ष झाली तरी अबाधित आहे. याच्यातच सगळं त्यांचं मोठेपण आपल्याला समजून येतं. त्यामुळे या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, आपल्या सगळ्यांच्या वतीने बाळशास्त्रींनाही अभिवादन करतो आणि त्यांनी जो वारसा आपल्याला दिलेला आहे तो वारसा आपण पुढे कसा नेणार, पुढे चालवत कसा राहणार याबद्दल आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने काही ना काही पावलं उचलली पाहिजेत. आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने बोलत असताना पत्रकार गीत आपण सादर केलं, त्याच्यामध्ये जी अपेक्षा व्यक्त केली कुठेच.